नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र.
शिवसेना जिल्हाप्रमुख मोहन अग्रवाल यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हदगाव येथील युवकांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. परतूर तालुक्यातील कोकाटे हदगाव सर्कलमधील हदगावातील युवकांचा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मोहन अग्रवाल यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज परतूर येथील शिवसेना जिल्हा कार्यालय येथे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी शिवसेनेचे अग्रवाल यांनी हदगाव येथील युवकांचा शिवसेनेत प्रवेश करून घेतला. अग्रवाल यांनी सांगितले की बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्ववादी विचार व आनंद दिघे यांची शिकवण हे खऱ्या अर्थाने याचा प्रसार प्रचार गावागावात झाला पाहिजे व गाव तिथे शाखा व घर तिथे शिवसैनिक निर्माण करावा. आपण माझ्यावर टाकलेल्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही अशी या ठिकाणी ग्वाही देतो व आपण शासनाच्या योजना सर्वसामान्यपर्यंत आपण पोहोचवावे असेही शेवटी अग्रवाल यांनी सांगितले. यावेळी शिवसेना वैद्यकीय सहायता निधी प्रमुख कैलास चव्हाण, दीपक हिवाळे उपस्थित होते. शिवसेनेत जाहीर प्रवेश करणाऱ्यामध्ये सुरेश दगडू चव्हाण, राम राठोड, राजेभाऊ श्रीराम चव्हाण, महादेव छगन चव्हाण, राम राठोड, राजूभाऊ चव्हाण, नारायण राठोड, आकाश चव्हाण, अंकुश राठोड, सुनील चव्हाण, काळू राठोड, विलास राठोड, महादेव चव्हाण, पिंटू चव्हाण, नामदेव चव्हाण, सुभाष चव्हाण, लहू राठोड, भरू राठोड, भाऊ राठोड, विनोद राठोड, शिवाजी राठोड हे सर्व उपस्थित होते. बातमीचा आढावा घेतला आमचे जालना जिल्हा मुख्य प्रभारी रवींद्र भदरगे यांनी.